We are hearing reports of landslides.
डोंगरांमध्ये अडकलेल्या लोकांना
अचानक ढगफुटी झाल्यामुळे लँडस्लाईडने पूर्ण गाव वाहून गेल्याची बातमी येत आहे.
साहेब, आता कुठे? हॉस्पिटल सुद्धा राहिलं नाही.
इथे पुढच्या गावात एक क्लिनिक आहे, या.
जरी आमच्यावरी आल्या अशा अडचणी हजार, आम्ही हो त्यातून पार वारंवार.
सांभाळून. बाळा, मार्च पास करशील माझ्या बरोबर? हा, बोल. Left, right, left. Doctor,
doctor,
औषधं तर संपली आहेत.
मदत तर दूरच, वर अडचणीही वाढत चालल्यात.
ही दोरी आशेची सुटते कुठे आहे, चित्त धैर्याची सुद्धा करुणा आहे.
वरून फक्त अडचणीच नाही, मदत सुद्धा येते. Take care soldier.
कोणालाही, कुठेही, केव्हाही गरज असेल, Cipla आहे ना. Cipla 1935 पासून देशाच्या आरोग्यासोबत.